आपण ए डोमचं तुम्हाला अगोदर दाखवलं, आता आपण बी डोममध्ये आहोत आणि बी डोममध्ये आपण प्रवेश केल्याच्या नंतर इथे स्टॉल नंबर बी दहा पासून आपण सुरुवात करतोय. तर आपण हे बघा, बघू शकता आपण हे स्टॉल वर हा ओडिशाचा स्टॉल आहे आणि इथे त्यांचे हे ओडिशामधले त्यांचे हे उत्पादनं त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत आणि त्यांच्या मूर्ती वगैरे त्यांची कला त्यांची त्यांनी इथे ठेवलेली आहे. आता हा आहे पश्चिम बंगालचा स्टॉल, हा आहे पुणेचा, पुणे जिल्हा स्टॉल. यांच्यामध्ये त्यांनी लाकडी घाण्याचं शुद्ध तेल हे त्यांनी विक्रीसाठी ठेवलेलं आहे. हा त्यांचा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हे बघा, कोल्ड ऑइल. हा कोल्हापूरचा स्टॉल आहे. त्यांचे उत्पादन आता आपण थोडं फास्ट घेतोय. हा महिला बचत गट, कारण आता गर्दी थोडी थोडी वाढायला सुरुवात झाली आहे, स्टॉल चालू झाला आहे. आणि हे इथं सोलापूरचा स्टॉल आहे, हे आपण इथं बघू शकता. आपण रायगडचा स्टॉल आहे, हा पुणेचा स्टॉल आहे. तांदूळ चकली वगैरे सगळे, ह्या चकली वगैरे सगळे त्यांचे उत्पादनं आहेत. हा अमरावतीचा स्टॉल आहे. त्याच्यानंतर हा आहे सांगली जिल्ह्याचा स्टॉल आहे. त्याचे आवळा कॅन्डी वगैरे सगळे उत्पादनं आहेत स्पेसमध्ये. हे व्ही I पीचा स्टॉल. हा आहे सोलापूरचा स्टॉल. या सोलापूरच्या स्टॉलमध्ये त्यांचेही उत्पादनं आहेत. त्याचं ते स्टॉल लावणं चालू आहे, गडबड चालू आहे त्यांची लावण्याची. आणि हा रायगडचा स्टॉल आहे. बचत गट आहे. हा पालघर, हा बिहारचा स्टॉल आहे. हे त्यांचे त्यांनी हे उत्पादन इथं कपडे वगैरे सगळं. हे उत्तराखंडचा स्टॉल आहे. हे त्यांची त्यांनी उत्पादनं आणलेली आहेत. गिऱ्हाईक चालू झालेलं आहे खरेदी. आणि इथं हा मध्य प्रदेशचा स्टॉल आहे. ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी तो स्टॉल सजवलेला आहे. हा आहे नोपाडा, नोपाडा हा स्टॉल बघा, त्यांचे ते उत्पादन वेगवेगळे त्यांनी ठेवले आहेत. तामिळनाडू त्यांचे उत्पादनं आहेत, हे त्यांनी विक्रीला ठेवले. हा नागपूरचा स्टॉल आहे. त्याच्यानंतर हे बघत आहात आपण, हे मानवी महिला बचत गट त्यांचा स्टॉल आहे नागपूरचा. हे त्यांचे उत्पादन आहे.
आणि हा नाशिकचा आहे अमृत वृष्टी महिला बचत गट. हे त्यांचे उत्पादन आहे, हे पान, मुखवास वगैरे सगळं. ह्या अमरावतीचा स्टॉल आहे, जे पापड वगैरे सगळं त्यांचे इथं उपलब्ध आहेत. आणि हे सगळं ते हा नागपूरचा स्टॉल आहे. आणि हा कर्नाटकाचा स्टॉल आहे. हा कर्नाटकाचा स्टॉल आहे. हा शेअर्स बघा स्टॉल आहे. हा स्वयंसहायता समूह कुठला तरी आहे, हा त्याचा स्टॉल आहे. हा. हा कोल्हापूरचा स्टॉल आहे. मखाना वगैरे त्यांनी आणलाय. हे मध्य प्रदेशचा स्टॉल आहे. हे त्यांचे जे कॉटनचे कपडे वगैरे आहेत ते सगळं त्यांनी इथं विक्रीला ठेवलेलं आहे. हा मध्य प्रदेशचा स्टॉल आहे. हा त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते विक्री करतायत. हा स्टॉल आहे बघा, तुम्ही बघू शकता. रस्ता बोलो स्वयंसहायता समूह त्यांचा हा स्टॉल. वेगवेगळ्या राज्याचे जे स्टॉल आहेत, पूर्ण भारतभरातून इथं स्टॉल येत असतात आणि ते स्टॉल इथं आपल्या उत्पादनाची प्रदर्शनी करतात, प्रदर्शन करतात, विक्री करतात आणि स्वयंरोजगारही कमवतात आणि होलसेलसाठी उद्या त्यांना ग्राहक पण पुढे मिळतात. हा झारखंडचा स्टॉल आपण बघत आहात. हा झारखंडवाल्यांचा स्टॉल आहे. हा गुजरातचा स्टॉल आहे. गुजरातचे पण बरेच स्टॉल आहेत इथे. हा हा आहे तांदूळ ज्यांचे जर बघितले तर आणि तुमच्या बोलताय तुम्ही काय तुमच्या उत्पन्नाचं सांगा, काय तुमचं विक्री वगैरे तुमच्या. बरं ठीक आहे, चला. हे ते हे त्यांचं ते सगळं सांगा, बोला बोला तुमच्या उत्पन्नाची माहिती द्या.
इंद्रायणी तांदूळ आहे, आंबे मोहरी, हा रा राजमुगी,
हे बघा यांचे तांदूळ इंद्रायणी, हे आंबे मोहर, हे कोलम आणि हे राजभोग.
हे हे जिरे,
हे त्यांच्या किमती पण त्यांनी इथं टाकलेल्या आहेत. हा जिरा आहे, हे त्यांचा पिवळा मूग आहे, हा मटकी आहे.
हे जिरे बघा, हा पिवळा मुगी, मटकी आहे, पांढरा मखाना, हे लाकडी सामान आहे बघा, हे डबा आहे, पेटी आहे,
हा हा हे लाकडी सामान आहे सगळं त्यांचं. हा हे बिस्किट आहेत त्यांचे.
बिस्किट आहे गव्हाचं.
हा हे सगळे त्यांचे उत्पादन यांनी विक्रीला आणलेले आहेत. चला धन्यवाद. हा मध्य प्रदेशचा स्टॉल आहे, तर त्यांचे उत्पादन त्यांनी ठेवले एम पी. हा छत्तीसगडचा स्टॉल आहे. छत्तीसगडच्या स्टॉलमध्ये त्यांचे आयशा जीविका हा त्यांचा स्टॉल आहे. आंध्र प्रदेशचा स्टॉल आहे.
हा पश्चिम बंगालचा स्टॉल आहे. हा यवतमाळचा स्टॉल आहे. हा धाराशिव पेढा, ऑइल, कोल्ड प्रेस आहे. धाराशिवचाच आहे स्टॉल. हा कोल्हापूर लेदरचा आहे. हम्म. हम्म, इथे हे त्यांचे उत्पादन आहेत. केरळचा स्टॉल आहे. ते केरळाचे त्यांचे ही मसाले वगैरे सगळं विक्री चालू आहे.
ठीक आहे मॅडम.
हा केरळवाल्यांचा अं, वेगळा डिस्प्ले चालू आहे. हा आहे अहिल्यानगर.
हो.
हे काळा भात, इंद्रायणी.
हो हो मॅम.
इंद्रायणी आहे का? संपला.
आहे ना, हो ठीक आहे मॅडम.
सहासष्ट. चल, लाईव्ह करतो.
ऑर्डर ऑर्डरचं काम चालू आहे.
हा हा मध्य प्रदेश, तेलंगणा, हिमाचल प्रदेश. आपण फास्टमध्ये लाईव्ह घेतोय. आपण नेपाळ, नागालँडचा स्टॉल आहे हा. आपण वेगळ्या राज्याचे वेगवेगळ्या राज्याचे आहे ते. अदर स्टेटचे सगळे स्टॉल आपल्याला बघायचे. तामिळनाडू, तामिळनाडूचा स्टॉल आहे. हे बघा, आपण बघत आहात. हे हा नाशिकचा स्टॉल आहे. त्यांच्या वेगवेगळे ज्वेलरीज वगैरे आणि प्रबुद्ध महिला बचत गट नाशिक यांचे हे उत्पादन आहे. हा स्वामी समर्थ बचत गट पुणे यांचा हा स्टॉल आहे. अं, त्याच्यानंतर हा आहे अहिल्यानगरचा स्टॉल. हा गोवा, हा गोव्याचा स्टॉल आहे.
हा राजस्थानचा स्टॉल आहे. हे त्यांचे उत्पादन त्यांनी इथं विक्रीसाठी ठेवलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेचं हा हा त्यांच्या याला स्टॉल दिलेला आहे. स्टॉलमध्ये त्यांचे उत्पादन आहे. हा राजस्थानचा स्टॉल आहे. ते ग्राहकांना त्यांचे उत्पादन होत आहे. उत्तराखंड नैनितालचा स्टॉल आहे हा. आपण बघत आहात हे मातीच्या पासून बनवलेले त्यांचे उत्पादन त्यांनी इथं. गुजरातचा स्टॉल आहे. हा केरळचा स्टॉल आहे, केरळा. त्यांचे वेगळे मसाले वगैरे सगळं, गरम मसाले सगळे त्यांनी इथं ठेवलेले आहेत. नंतर तेलंगणाचा स्टॉल आहे. त्यांचे बॅग, लेदर बॅग वगैरे सगळं त्यांनी इथं ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये हा राजस्थानचा स्टॉल आहे. आसामचा स्टॉल आहे हा. आसाम हा नरसिंह यवतमाळचा स्टॉल आहे. यवतमाळ त्यांचे बिस्किट वगैरे सगळं त्यांनी ठेवले. हा यवतमाळचा स्टॉल आहे. त्याच्यानंतर ह्या यवतमाळचा स्टॉल आहे. बघायला अदर स्टेटचा स्टॉल आहे ते. हा यवतमाळचा स्टॉल आहे. ठाणे जिल्हा हा स्टॉल
कुठल्या तरी अशा प्रदर्शनामध्ये
हे वाशिमचा स्टॉल आहे. त्यांनी इथं त्यांची उत्पादनं, त्यांचं गुळवेल वगैरे सगळं ठेवले आहे. ते वर्ध्याचा स्टॉल आहे. गडचिरोली समूह गडचिरोली यांचा स्टॉल आहे. हा वर्धा स्टॉल आहे. त्याच्यानंतर हा आहे आमच्या वसमतचा स्टॉल आहे, दंडे मॅडमचा, पूजा स्वयंसहायता समूह बघत आहात, त्यांचा स्टॉल आहे आणि त्यांची ही स्वतःचे उत्पादन आहे. त्यांनी त्यांचे उत्पादन ते इथं इथं महालक्ष्मी सरसमध्ये डिस्प्ले करतायत आणि ते विकतायत. अतिशय उत्कृष्ट सुंदर पद्धतीने आपण पाहतो त्यांचा डेमो देण्याची पद्धत. अमोल डेमो देतो. दंडे मॅडम पाठीमागं बसले आहेत. हा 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 त्या मालकी नाही दंडे मॅडम बघा. <laughs> हा गडचिरोलीचा स्टॉल आहे आणि या स्टॉलमध्ये आपण बघत आहात बघत आहात त्यांनी त्यांचे उत्पादने विक्रीसाठी ठेवलेले आहे. या संभाजीनगरचा हा स्टॉल आहे. हा चंद्रपूरचा स्टॉल आहे. यांनी त्यांची उत्पादने इथे ठेवली आणि महिला रोजगार त्याच्यात मिळवत आहेत. बघत राहत्या उत्पादने चंद्रपूर, रत्नागिरी. उमेदच्या माध्यमातून या महिलांना मुंबईसारख्या ठिकाणी, बी के सी सारख्या ठिकाणी उमेदमुळे संधी मिळाली आणि संधीचा त्या लाभ घेत आहेत. हा सांगली जिल्ह्याचा स्टॉल आहे. त्यांची गुळ पावडर, गूळ आणि इतर उत्पादने त्यांनी इथं विक्रीसाठी ठेवलेली आहे. हा इथे सातारा जिल्ह्याचा स्टॉल आहे आणि हा आदर्श स्वयंसहायता समूह रत्नागिरी, तर त्या रत्नागिरीचे त्यांनी काजू वगैरे सगळं बाकी पिठं वगैरे सगळं ठेवलेले आहेत. हा नागपूरचा स्टॉल आहे, त्यांचे पापड वगैरे आहेत. आणि हा रत्नागिरीचा स- सप्तशृंगीचा स्टॉल आहे. त्यांनी मसाले जे आहेत ते सगळं इथं त्यांनी इथे विक्रीला ठेवलं आहे. इथे त्यांनी की मिरची वगैरे सगळं इथे त्यांचं विक्रीला आहे. सांगलीचा स्टॉल आहे आणि इथे त्यांनी त्यांचे उत्पादनही ठेवलेले आहे. हा साताऱ्याचा महाराष्ट्र सह्याद्री महिला बचत गट त्यांचा हा स्टॉल आहे आणि त्यांची त्यांनी उत्पादन इथं शतावरी हे वगैरे वगैरे त्यांचे जे उत्पादन आहेत ते त्यांनी इथं विक्रीला उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांनी इथं त्यांचा एक टी व्ही स्क्रीनवर सुद्धा ते सगळं इथं दाखवतात त्यांच्या उत्पादनाची माहिती. हा त्यांचा डिस्प्ले, त्यांचं बनवण्याची ते प्रोसेस वगैरे सगळं जे काय ते आहे. बघा, कोहिनूर शतावरी कल्प काय त्याचं महत्व आहे काय नाही सगळं. आणि या मावशी मी बऱ्याच दिवसापासून पाहतो स्वतः, त्यांचं खूप दिवसापासून इथं चांगल्या पद्धतीनं उत्पादन ते विक्री विक्री करतात. हा आहे सिंधुदुर्गचा स्टॉल आणि त्यांचे पण इथं उत्पादन आहे. हा सोलापूरचा स्टॉल आहे. सोलापूरचे शेंगदाणा चटणी वगैरे आहे इथे. आता इथे हा राजस्थानचा स्टॉल आहे, आणखी उघडला नाही हा. हा पुणे जिल्ह्याचा स्टॉल आहे. हा मुंबई मा पूनम महाजन महिला महासंघ हा एक त्यांचा स्टॉल आहे. ते बघत आहोत आपण की हे एक वेगळे अदर स्टेटचा आहे, एक गुजरातचा स्टॉल आहे. त्यांची उत्पादने त्यांनी इथं डिस्प्ले केलेली आहे. हा पण एक काश्मीरचा स्टॉल आहे आणि काश्मीरचा त्यांचा स्टॉल त्यांनी तिथं लावलेला आहे. उत्तराखंडचा स्टॉल आहे, आपण बघत आहात.
हा उत- देहरादून उत्तराखंडचाच हा पण स्टॉल आहे. तर त्यांनी त्यांची उत्पादनं इथं ज्यूस वगैरे सगळं इथं विक्रीसाठी ठेवलेलं आहे. आणि हा हरियाणाचा स्टॉल आहे. इथे काय उघडायचे राहिले स्टॉल, बाहेर फिरायला गेले असले लोक, आले नाहीत कदाचित, त्यांना वेळ लागतो. हा शक्ती दिव्यांग पुरुष बचत गटाचा स्टॉल आहे.
एक किलो में कितना है?
त्यांचा अं, ज्ञानज्योती महिला बचत गट त्यांचं. हम्म, नाशिक, सातारा, नागपूर, राजस्थान, हे राजस्थानचा आहे. आंध्र प्रदेश बघत असा बघत आहात आपण, आंध्र प्रदेशचा स्टॉल आहे हा. छत्तीसगडचा स्टॉल आहे. त्यांचे कपडे वगैरे सगळं बघा, छत्तीसगड. हा उत्तर प्रदेश युपीचा स्टॉल आहे हा. हा आहे उत्तर प्रदेश युपीचा स्टॉल आहे हा पण. हा पंजाबचा स्टॉल आहे. हा नाशिकचा स्टॉल आहे. नंतर साहित्य समूह नाशिक, नंदुरबार, गडचिरोली. बघत आपण शक्ती महालक्ष्मी महिला बचत गट. ही आवळा कॅन्डी आणि आवळा ज्यूस आहेत. आता हे ज्यूस बनवतात, ज्यूस बनवताय ना तुम्ही? आवळ्या ज्यूस इथंच बनवतात. बरं, काय वीस रुपयाला आहे ना? ते आवळ्याचं इथं ते ज्यूस बनवतात जागेवरच. ओके. हम्म, आता हे नांदेडचं आहे. हा हे मुसळी बुलढाणा जिल्ह्याचा स्टॉल आहे. हा गोदावरी अमरावतीचा स्टॉल आहे. आवळा सरबत वगैरे सगळं अमरावतीवाले. अं, हे त्यांचे अं, कवट लोणची, आवळा लोणची, साखर हे बघू शकता आपण. हे त्यांची उत्पादने गोदावरी महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांना हे मिळालेले जे काही पुरस्कार आहेत ते त्यांनी ते पुरस्काराचं वगैरे इथं डिस्प्ले केलेला आहे. हम्म, हे कवठ अस्सल गावरान पनीर रसायन तयार करण्यात आलेली ती त्यांनी इथं मांडलेली आहे.
राम राम. हा, हे बुलढाणा जिल्ह्याचा तेलाचा स्टॉल आहे. हे बघा ब्रँड. अमरावती जिल्ह्याचा स्टॉल आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
हा आहे अमरावती, भंडारा जिल्ह्या भंडारा जिल्ह्याचा स्टॉल आहे आणि हा ताईंनी कोरफडपासून वेगळी उत्पादने त्यांनी तयार करून बाजारात आणलेली आहेत. वैनगंगा आणि त्यांचं बघू शकता आपण हे त्यांचे हे बीडचा स्टॉल आहे. हा जळगावचा स्टॉल आहे. हा बुलढाणा जिल्हा, अमरावती, अदर स्टेटचा आहे. हा लातूरचा स्टॉल आहे आणि या स्टॉलवर त्यांनी सोयाबीनपासून जे काही उत्पादने केलेली आहेत, रोस्टेड वगैरे सर्व, ती उत्पादने त्यांनी इथं विक्रीसाठी अ, प्रदर्शनीमध्ये ठेवलेली आहेत आणि विक्री करतात. अ, देशमुख साहेबाचा स्टॉल आहे हा, साधना देशमुख यांचा हा आहे. हा, हे त्यांची उत्पादने आहेत, वेगवेगळी उत्पादने ते प्रदर्शनीमध्ये. अ, गडहिंग्लज कोल्हापूरचा स्टॉ हा स्टॉल आहे. हा कोल्हापूरचा सह्याद्री आंबा, हे सगळं कोल्हापूरचा स्टॉल आहे. हा जळगावचा स्टॉल आहे आणि हा अदर स्टेटचा स्टॉल आहे. आणि हा स्टॉल आहे नांदेड. हा नंदुरबारचा स्टॉल आहे आणि या स्टॉलमध्ये त्यांचं रोस्टेड वगैरे सगळं त्यांनी ठेवलेलं आहे आणि अ, मिरची वगैरे सगळं, नंदुरबार तडका असं त्यांना नाव दिलेलं आहे. हे अदर स्टेटचे आहेत, हरियाणा, केरळ. हा केरळाचा स्टॉल. हे केरळाचे ते वेफर्स, त्याच्यानंतर हे ज्वेलरीज, छत्तीसगड मुखवासचा स्टॉल आहे. हा बिहारचा स्टॉल आहे, आपण बघत आहात बिहार पालघर, पालघरवाल्यांचा आहे. हा मुंबई वाल्यांचा स्टॉल आहे. हा रायगडचा स्टॉल आहे छप्पन वाल्यांचा आणि आसामचा स्टॉल आहे हा. हा रायगड, नागपूर, नाशिक आणि हे गायचं कोल्हापूर. बघत आता आपण कोल्हापूरचा हा पण स्टॉल आहे. मातीचे दही भांडे, इथं बघा सगळं दही बनवायचे भांडे यांच्याकडे उपलब्ध आहे. गॅस चुली स्वयंपाकाचे भांडे, मातीचे दही भांडे असे त्यांचे भांडे उपलब्ध आहेत. हा सिंधुदुर्गचा स्टॉल आहे. त्यांचे उत्पादन आहे. हा नागपूर, चंद्रपूर चंद्रपूर आणि हा आहे
नाही, आपण बघितलं की जाणार
रायगड. त्याच्यानंतर हा रायगड, पुणे. आपल्या वेळेअभावी आपण फास्ट घेतोय. हा धनश्री स्वयंसहायता परभणी, परभणीचा स्टॉल आहे. हा इथं नंदुरबारचा स्टॉल आहे आणि हा आहे नांदेडचा स्टॉल आहे. त्याच्यानंतर हा नांदेडचा स्टॉल आहे. किसान स्वयंसहायता समूह हा आहे जळगावचा स्टॉल. काय चाललंय? बर, हे यांचा छायाबाईचा हा स्टॉल आहे. त्याच्यानंतर हा जळगावचा स्टॉल आहे पेपर्सचा वगैरे आहे. कुंभारी लातूर, हा लातूरचा स्टॉल आहे. हा गोंदियाचा स्टॉल आहे. हा आहे संभाजीनगरचा स्टॉल. हा यांचे उत्पादन ह्यांनी विक्रीसाठी ठेवले जातात. हे आमचा दुर्गा माता स्वयंसहायता समूह हिंगोलीचा स्टॉल आहे आणि त्यांचे हे उत्पादनं विक्रीसाठी ठेवलेली आहेत. हा जळगावचा स्टॉल आहे. त्यांनी त्यांची उत्पादने इथं विक्रीसाठी ठेवलेली आहेत. बाय, नमस्कार. हा आणि झाशी महिला बचत गट आहे त्यांचा, त्यांच्या बचत गटाची ही उत्पादने आहेत. पापड, कुरडया, शेव ते आदी हे सगळं त्यांचं इथं ठेवलं. अकोल्याचा स्टॉल आहे आणि हा पालघरचा स्टॉल आहे. स्वामी सम हे बघितलं असं बघा आपण, यांचे उत्पादन कॉर्नरचा स्टॉल इथं मिळालेला आहे. हा परभणीचा स्टॉल आहे. यांच्यामध्ये पालघरचा एक स्टॉल बसवलेला आहे. हा परभणीचा स्टॉल आहे. हा पुणे जिल्ह्याचा स्टॉल आहे.
पुणे जिल्ह्याचा स्टॉल आहे, त्यांची उत्पादने आपण बघत आहात. रायगडचा स्टॉल आहे, तिच्यात इथं वेगवेगळे ज्यूस हे बघा आपण इथं बघत आहात. यांनी हळदीचं पण juice, herbal delight juice, पेरू सिरप, शेंगदाण्याची कोटी, पोहा पापड आदी ज्यूस यांचे बनवलेले आहेत. हे त्यांच्या ज्यूसच्या पॅकेजिंग आहे. हे सगळे त्यांचे ज्यूसचे पॅकेजिंग आहे.
बर्फ घ्यायचं
हा आहे लातूरचा स्टॉल. हा गुळवाला संभाजीनगर संभाजीनगरचा हा स्टॉल आहे. आणि हा आहे धाराशिवचा सरस्वती महिला बचत गट धाराशिव. आणि हा आहे ओम नमः शिवाय स्वयंसेवक समूह धाराशिव आवळा कँडीचा यांचा हा उद्योग आहे. आहे हे आपण सर्व आता बघत आहात की इथे आता गर्दी वाढायला सुरुवात झालेली आहे. आणि आता आपण इथे जे काय नोंदणी कक्ष वगैरे आहे महालक्ष्मी सरस ते आणि सगळं आपण इथं बघतात. आता बाकी फूड वगैरे आहे, परंतु वेळेअभावी आता फूडमध्ये भरपूर स्टॉल आहेत, व्हेज नॉन व्हेज हे सर्व आपण दाखवू शकत नाही, कारण आता आम्हाला पण आमच्या स्टॉलला पण जाणं गरजेचं आहे. काही फोन पण यायलेत, त्यासाठी हे नोंद रजिस्ट्रेशन वगैरे सगळं आपण बघत आहात. सगळी व्यवस्था खूप, सगळं पाण्याची व्यवस्था आहे, सगळी पूर्ण अशी भरपूर चांगली व्यवस्था आणि नंबर एक कार्यक्रम महाराष्ट्र शासनानं, केंद्र शासन उमेद अभियान याच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथे खूप इथून खूप मोठे मोठे उद्योजक तयार झालेत आणि भविष्यातील भविष्यातही होतील. आणि हे उमेद अभियान ग्रामीण महिलांना सक्षमीकरणासाठी हे खूप एक मोलाचं पाऊल उचलेल, एवढं मी या निमित्तानं एक आशा व्यक्त करतो आणि करत आहे. हे सगळं बंजारा समाजाचं जे काही क्लस्टर झालेलं आहे तर त्या क्लस्टरचं इथं इथं डिस्प्ले आहे. आणि हा जो आहे बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्क, त्यांचं जे इथं प्रेझेंटेशन आहे डिस्प्लेला सगळं ठेवलेलं आहे. आणि त्यांची जे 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 काही त्यांचं कुठं उभारलेलं आहे काय ते कसं काम चालतं त्याचाही डिस्प्ले इथं करण्यात आलेला आहे या स्टॉलच्या माध्यमातून.
आणि हा जो गेट नंबर दोन आहे, हा इकडे हे कॉन्फरन्सचं सगळं हॉल आहे. इथं कार्यक्रम होतात रात्रीला वगैरे सगळं. आता आणि हे इकडं फूड कोर्ट, खूप मोठं फूड कोर्ट इथं उपलब्ध आहे. आता मी तुम्हा आपणास फूड कोर्टला फिरवत नाही आहे सर्व, इथून फक्त तुम्हाला एक माहिती असावी म्हणून थोडीशी माहिती देतो. धन्यवाद. आपण Surya Farms या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे लाईव्ह प्रदर्शन बघितलं. आपण Surya Farms या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि वेगवेगळ्या चांगल्या माहिती, शेती उपयोगी माहिती व उद्योजक विषयी माहिती घेऊ शकता. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद, आभार. Thank you.